खूप छान रोड आहे हा. कदाचित माझा आवाज तुम्हाला ऑडिबल नसेल, वाऱ्याचा आवाज जास्त येत असेल. मी थोडा मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते. इथे रोड खूप चांगला आहे इथला. आम्ही आता जो वैभव हॉटेलकडून जोपासून आम्ही रस्ता येतोय तो खूपच चांगला आहे. आता बघू पुढे सात किलोमीटर आम्हाला स्ट्रेट असाच रस्ता आहे. सहा पॉईंट आठ किलोमीटर नंतर आपल्याला स्लाइड राईट घ्यायचं आहे. खूप
तर अशा प्रकारे आम्ही आता आमच्या पहिल्या डेस्टिनेशनला आलो आहे, alibaugचा कुलाबा किल्ला. इकडे तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहे alibaug चौपाटीला, प्रचंड गर्दी आहे.
आणि चांगली सोय केली आहे इथे लोकांसाठी. इथे बघू शकतात तुम्ही, तो समोर किल्ला आहे. जेव्हा ओहोटी असते तेव्हा चालतही जाऊ शकतो, पण आता जर जायचं असेल तर काय सोयी आहेत ते बघावं लागेल. कदाचित त्या तिकडे बोट्स आहेत, त्याने आपण किल्ल्यावर जाऊ शकतो. तर बघूया, आपण इथे थोड्या वेळ आता थांबणार आहोत. काय म्हणते प्राजक्ता, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आता बघूया आपण त्या किल्ल्यावरती आपण कसं जाऊ शकतोय.
हो, मी ॲक्च्युली आता शूज घातलेत. मी विचार केलेला स्लीपर घालण्याचा, कारण का आता जर समुद्रातून जायचं म्हटलं म्हणजे बोटीमध्ये, तर माझे शूज भिजू शकतात आणि त्याने मग बरीच पंचायत होईल. बघूया काय आयडिया करता येते. आम्ही आता इथे दोनशे दोनशे रुपये तिकीट चालली आहे बोटीची, रिटर्न तिकीटची, आणि किल्ल्यावर जाण्यासाठी, कारण का आता सध्या भरती आहे तर चालत तर जाऊ शकत नाही. आम्ही बऱ्याचदा ऐकलेलं की तुम्ही चालत जाऊ शकता, पण आता आम्ही बोटीनेच जायचं फायनल केलं आहे. दोनशे रुपये तिकीट बोलत होते, पण थोडा भाव केला तर त्यांनी आता आम्हाला दीडशेने दिलं आहे, पर हेड दीडशे रिटर्न तिकीट. तर आता निघू, आता थोड्याच वेळात बोट येते. हो, आता आमची ही बोटची जर्नी चालू झाली आहे.
ते बघ इथे उभे राहिले बघ अंकल.
हा कसला तरी सायरन वाजतोय, काहीतरी अलार्म आहे हा. हा कसला अलार्म आहे राहुल? अलार्म कसला आहे? हा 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 एक काहीतरी सिग्नल दिलाय कोस्टल पोलीस जे आहे तिकडे, त्या लोकांनी एक सिग्नल दिलाय, सायरन. I think हा लोकांसाठी आहे, लोक खूप पाण्यात पोहायला वगैरे जात आहेत त्यांच्यासाठी असेल. तर आता ही आमची बोटची जर्नी चालू झाली आहे, ते बघू शकतात तुम्ही. तुम्हाला मी मागचा व्ह्यू दाखवतो. हे आपले बोटचे कॅप्टन आहेत. फायबरची बोट आहे ही, लाकडी बोट नाही आहे, त्याच्यामुळे फायबरच्या बोटी या थोड्या समुद्राच्या पाण्याला थोड्याशा हलक्या असतात. जर मोठी लाट आली तर त्या थोड्याशा डगमगतात. अशा बऱ्याचशा केसेस पण झाल्या आहेत, पण ठीक आहे, एवढी तरी इथे एक काळजी घेत आहेत. बोट जास्त ओव्हरलोड नाही करत आहेत, कमीत कमी माणसं भरून सोडत आहेत. नाहीतर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की पैसे कमवण्याच्या नादामध्ये बोट जास्त भरली जाते आणि मग वाईट प्रसंग लोकांवर उद्भवतो. पण इथे ती काळजी घेत आहेत, जास्त बोटी ओव्हरलोड न करता. इथे तुम्ही बघू शकतात आता दुपारचे सा जवळपास साडेतीन पावणे चार झालेत. एक तासाचा आमचा आता हा प्रवास आहे. एक तास आता आम्ही किल्ल्यावर काढणार आहोत. तसं जर तुम्ही मालवणला गेला असाल सिंधुदुर्ग किल्ला, तिथे पण हाच प्रकार आहे की किल्ल्यावर गेल्यानंतर तुम्हाला एक तास फिरायला मिळतो. तसंच आता इथे पण आम्हाला एक तास यांनी सांगितलं, एक तासात आम्हाला फिरून पुन्हा याच बोटीने इकडे यायचं आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता आमची बोट सारखी बंद पडते. काहीतरी मला वाटतं मोटरसोबत थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
अदिती.
कॅप्टन कॅप्टन चेक करतायत नक्की काय प्रॉब्लेम आहे. I think थोड्याच वेळात आमची जर्नी चालू होईल. इकडे तुम्ही बघू शकता त्या लहान मुलीचा आनंद. ही लहान मुलगी खूप खुश आहे किल्ल्यावर जायला. खूप आनंद होतोय तिला. पहिल्यांदा ती बोटवर बसली आहे म्हणते. कुठून आले दीदी तू? ओके ओके, मुंबईवरून. एक धमाल येते, एक चांगली राईड आहे. प्राजक्ता, तुला काय बोलायचं आहे? प्राजक्ता फक्त हाय बायच करते. सकाळपासून ब्लॉगिंग करून ती दमली आहे, कारण का आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, पहिलाच आमचा अनुभव आहे व्लॉगिंगचा. फिरलो भाऊ म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो आहोत, पण हा व्लॉगिंग करण्याचा आमचा पहिला अनुभव आहे.
आम्ही आता गडावरती पोचलेलो आहोत, कुलाबा गल गडावरती. आता इथे आता आम्हाला समोर एक विहीर दिसते. विहिरीत एक मला एक कासव पण दिसतोय. किल्ल्यावरती इथे लोक राहतात सुद्धा. किल्ला खूपच प्रशस्त आहे हा. मी याआधी सिंधुदुर्ग जि सिंधुदुर्ग गडावरती पण गेलेली, तिथे सुद्धा अशी चांगली सोय केलेली आहे. इथे कचरा कुंडी, झाडं वगैरे छान ठेवलं आहे ॲटमॉस्फिअर. किल्ल्यामधील परिसर खूपच स्वच्छ आणि ठेवलेला आहे. दोन तीन मिनिटांनी त्यांनी कचरा टाकायची पण सोय केलेली आहे. समोर एक मंदिर दिसतंय, कदाचित ते गणपतीचं मंदिर असावं. मागे एक भवानी मंदिरचं भवानीचं मंदिर गेलं, तिथे आम्ही जाऊन तुम्हाला दाखवू. हा गड खूपच जुना दिसतोय. या गडाबद्दल आम्हाला इतकी माहिती नाही आहे की म्हणजे त्याची हिस्ट्री आम्हाला इतकी नीट माहिती नाही आहे की कशी कसा हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला, त्याबाबत आम्हाला माहिती नाही आहे.
आई चल वरती चल, वरती पप्पा गेले बघ, चल, चल, चल.
पप्पा ना इथे दे.
चला इकडे.
कुलाबा किल्ल्यावरती खूप फिरलो. या किल्ल्यामध्ये गणपतीचं मंदिर, भवानी मातेचं मंदिर सुद्धा आहे. आम्ही त्यांचे दर्शन पण घेतलं. इथे आता तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत. पूर्ण हिरवंगार आणि तुम्हाला दिसत असेल खूप लोक इथे पर्यटक आलेले आहेत. इथे राहुल सुद्धा चालून चालून थकलेला आहे. आता मला एक थक्क करणारा इन्सिडेंट मी तुम्हाला एक सांगते. इथे या किल्ल्यावरती पंचवीस कुटुंब राहतात एकूण. गुरव आहेत ते, महाराजांच्या काळापासून ते लोक राहतात इथे. त्यांच्या घरांमध्ये इलेक्ट्रिसिटी नसते. ती लोक पाट्यावरती जेवण वाटतात. सौर ऊर्जेवरचा फॅन यूज करतात. परत त्यांनी आम्हाला इन्सिडेंट सांगितले, गणेश चतुर्थी किंवा भवानीच्या मंदिराच्या इथे काही उत्सव असतील तर ते जनरेटरवरती सगळं चालतं. मोबाईलचा चार्ज पण ते लोक सौर ऊर्जेवर करतात. माझ्यासाठी हा नवीन एक एक्सपिरियन्स होता की लोक अजूनही अशी जगतायत की जिथे इलेक्ट्रिसिटी नाही आहे. इलेक्ट्रिसिटी नाही त्यापेक्षा ती लोक विदाऊट फॅन, विदाऊट इलेक्ट्रिसिटी कसे जगू शकतात.
म्हणजे एक धक्कादायक बाब आम्हाला इथे समजली. इथे पंचवीस रुपये भाडं घेतलं जात आहे, तिकीट घर आहे कुलाबा किल्ल्याला जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल. पण अजून किल्ल्यावर लाईटीची काही व्यवस्था गव्हर्नमेंटने किंवा पंचायतने काहीच केलेली नाही आहे. आणि जे इथे मूळ रहिवासी आहेत गुरव म्हणून, ते इथे महाराजांपासूनची त्यांची इथे पिढी आहे.
त्यांची जवळजवळ आता पंचवीस घरं झाली आहेत एकाच कुटुंबात, पण अजूनसुद्धा त्यांच्यासाठी लाईटीची अशी काही सोय नाही आहे. सौर ऊर्जेवर वगैरे त्यांचं जवळपास थोडंफार चालू आहे, पण लाईटीची सोय करायला पाहिजे होती असं मला वाटतं. कारण का मालवणला आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे, तिथे लाईटीची सोय केली आहे आणि अलिबागसारखा हा एवढा प्रसिद्ध किल्ला आपल्या महाराष्ट्रातला, तर मला असं वाटतं की गव्हर्नमेंटने याची नोंद घ्यायला हवी. आता आमचा किल्ल्याचा जो एक दौरा होता तो पूर्ण झाला आहे आणि आता आमची बोट पुन्हा आली आहे. इथे दोन युनियन आहेत, एक alibag बोटिंग आणि प्रथमेश बोटिंग, दोघांमध्ये भांडण आहेत, त्याच्यामुळे तिकीट जपून ठेवा. ज्या कुठल्या बोटिंग क्लबने तुम्ही याल त्याचं तिकीट जपून ठेवा, नाहीतर मग परत यांच्याशी परत इथे वाद घालावा लागणार. तिकीट फेकू नका, रिटर्न जर्नी आहे. कारण का जर तुमचं प्रथमेश बोटिंगचं असेल तर तुम्हाला अलिबागवाले घेणार नाही, जर अलिबागचे असाल तर प्रथमेशवाले घेणार नाही. तर आता थोड्याच वेळात आमची बोट भरते, सध्या आम्ही भरतच आली आहे बोट. पण ते मगाशी जसं बोललो की इथे पंचवीस घरं आता झाली आहेत जे मूळ गुरव आहेत, आणि त्यांना अजून पण लाईटीची व्यवस्था ग्रामपंचायतीने किंवा इथे काय नगर परिषदे काही केलेली नाही आहे. तर लाईटीची व्यवस्था यांना करून दिली पाहिजे. पंचवीस रुपये तिकीट घेत आहेत, एवढं टुरिझम होत आहे, एवढे टुरिस्ट येत आहेत, तरीसुद्धा लाईट अजून यांना पोचवता नाही आली. असं खरंच खूप वाईट वाटतंय. बिचारे लहान लहान मुलं सौर ऊर्जेच्या प्रकाशात दिव्यांवर अभ्यास करतायत, अजून पण ते लोक आपण जे मिक्सरमध्ये वाटण करतो, म्हणजे काही वाटायचं असेल आपल्याला, मिक्सर यूज करायचा असेल, तर हे लोक अजून पाटा वरवंटाच वापरतायत. तर खरंच खूप वाईट वाटलं, काहीतरी यांच्यासाठी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं प्लीज तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी जरूर पोस्ट करू. आता ठरवलंच आहे की दर दोन तीन महिन्यातून तरी एकदा कुठे ना कुठेतरी भेट द्यायची. थोड्याच दिवसात आम्ही एक गोप्रो कॅमेरा घ्यायचं ठरवतो आहे की जेणेकरून अजून तुम्हाला चांगले व्ह्यू आम्हाला देता येतील, चांगले चांगले शॉर्ट्स तुम्हाला दाखवता येतील. तर ठीक आहे, भेटूया. आता आमची बोट थोड्याच वेळात चालू होते.
आम्ही आता कुलाबा किल्ला आणि अलिबागचा बीच बघून झालो आहे. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता पण आम्ही हॉटेलच्या रस्त्याने आता आम्ही जात आहोत, पण आम्ही हॉटेलला प्रस्थान करायच्या आधी आम्ही kihim बीचला पण जाणार आहोत. चला, बाय बाय.
संध्याकाळचे सहा वीस झालेले आहेत. आता आम्ही kihim बीच रोड्सला टर्न मारलेला आहे. खूप काळोख दाखवतोय.
In eight hundred meters, turn left.
आता आम्हाला तीन मिनिटावरती दाखवत आहे kihim बीच. इथून रस्ता खूपच छोटा आहे kihim बीच रोडला जाण्यासाठी. आम्ही आता kihim बीच रेस्टॉरंटमध्ये इथे नाश्ता केलेला आहे, चहा. आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या हॉटेलवरती जाण्यासाठी. आम्ही आता इथे kihim बीचवर फिरलो. तिथलं वातावरण खरंच खूप छान होतं alibaug बीचपेक्षा. alibaug बीच हा सिटीमध्ये पडतो, त्यामुळे कदाचित माणसांची वर्दळ खूप जास्त होती. पण आता आम्ही इथे kihim बीचवरती जेव्हा आम्हाला जेव्हा आम्ही kihim बीचवरती पोहोचलो तेव्हा आम्हाला ॲक्च्युअल पीस जो असतो माणसाला तो तिथे आम्हाला ॲक्च्युली मिळाला आणि खूप सुंदर वातावरण होतं तिथे. तुम्ही नक्कीच kihim बीचवरती alibaugला आल्यानंतर नक्कीच व्हिजिट करा. खूप छान वातावरण होतं ते.
आता आम्ही नागाव बीचवरती पोहोचलो आहोत. हा मागे जो बघताय तो नागाव बीचच आहे आणि हा बीच तुम्ही बघू शकता की पूर्णपणे एखादा खेळाचं मैदान आहे ना, त्याप्रमाणे पूर्ण मै-, अ, पूर्ण जे समुद्र आहे तो पूर्ण सपाट आहे. आणि त्याची, अ, त-, इथे मागेही तुम्ही बघू शकता, माझ्या मागे हा पूर्ण समुद्र ऑलरेडी झाकून, रात्री झाकून जातो पाण्याने, पण आता बघाल तुम्ही तर पूर्णपणे पूर्णपणे सपाट आहे. इथपर्यंत पाणी नाही आहे, पाणी खूप लांब गेलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की समुद्राच्या पाण्याची पातळी जी आहे ती पूर्णपणे लांब गेलेली आहे. तुम्हाला दिसत असेल तिथपर्यंत पाणी गेलेलं आहे. पण इथं हा जो भाग आहे इथे रात्री जो आहे तो भरती जेव्हा येते तोपर्यंत पाणी इथपर्यंत येतं, पण आता पाणी खूप लांब गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता तिथे. आणि kashid बीच नंतर तुम्ही नागाव बीचला सुद्धा भेट देऊ शकता. नागाव बीच सुद्धा खूप सुंदर आहे. इथेही तुम्हाला खूपपणे शांतता, तुम्ही इथे वॉटर स्पोर्ट्स पण करू शकता. इथे तुम्ही बघू शकता तिथे N C P water sports म्हणून आहेत, तिथे तुम्ही करू शकता तुम्हाला हवे ते वॉटर स्पोर्ट्स. हा बीच सुद्धा मला खूप स्वच्छ, इथे तुम्ही बघू शकता इथे अजिबात सुद्धा कोणत्याही प्रकारची स्व-, अस्वच्छता दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता समुद्र पूर्णपणे स्वच्छ आहे. त्यामुळे इथे तुम्ही कधी आलात alibaugला तर नक्की नागाव बीचला भेट द्या. आता आम्ही नागाव बीचवरून निघालो आहोत. आता आम्ही kashid रोडसाठी जातोय. इथून, अ, Kashid beach, अ, Kashid beach approximately, अ, पंचेचाळीस मिनिटं दाखवत आहेत, चोवीस किलोमीटर.
अ, रस्ता तर खूप चांगला वाटतोय मला हा, पण आम्हाला स्टार्टिंगला थोडा रस्ता कच्चा रस्ता लागला, गावातला रस्ता आहे तो. आता आम्हाला हायवेला लागायचं आहे. इथून आता आम्हाला एकवीस किलोमीटर दाखवत आहे अडतीस मिनिटासाठी kashid बीच. तिकडे गेल्यानंतर आम्ही थोडं फिरू वगैरे. तुम्हाला आम्ही kashid बीच बद्दल पण, अ, माहिती देऊच आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही kashid बीचला जाण्यासाठी हायवेसाठी टर्न घेतलेला आहे. इथून रस्ता इतका मला चांगला वाटत नाहीये. रस्ता खूप अरुंद आहे इथून जाण्यासाठी. तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही इथे ओव्हरटेक नाही करू शकत. रस्त्यावरूनच तुम्ही जाऊ आणि येऊ श-, एकाच लेनने तुम्ही जाऊ आणि येऊ शकता.
ओव्हरटेक करायला
इथे ओव्हरटेक करणं तुम्हाला कठीण आहे. तुम्ही मुंबईत खूप वेळा ओव्हरटेक करून झाला असाल, पण इथे तुम्ही थोडा सावकाशीनेच चालवावी लागेल तुम्हाला गाडी. हा रोड आहे तो alibaug रेवदंडा रोड आहे. रेवदंडा एक फेमस आहे अ, alibaug मधला तुम्हाला फिरण्यासाठी. तिथे एक, अ, बाला तिथे एक, अ, बिर्ला मंदिर आहे गणपतीचं, तिथेही आपण संध्याकाळी भेट देऊ. तिथे संध्याकाळी फिरण्यासाठीच चांगलं आहे, म्हणजे तिथे लाइटिंग्स वगैरे सजवलेलं असतं, ते आपण बघूच. खूप सुंदर रस्ता आहे, आजूबाजूला पूर्णपणे झाडं आहेत इथे. आता आता आम्ही kashid बीचला ऑलमोस्ट दोन किलोमीटर बाकी आहेत. आम्हाला गुगल मॅपमध्ये ऑलमोस्ट पाच मिनिटं दाखवत आहेत की आम्ही bike ने पाच मिनिटात पोहोचू kashid बीचवरती. तिकडे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवूच की बीच कसा आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे ते. तिथे खूप सारी नागमोडी वळणं आहेत, त्यामुळे गाडी कधी आणलात तुम्ही तर इथनं सावकाशपणे चालवा, कारण का तुम्हाला समोरचं काही दिसत नाही आणि रात्री कधी आलात तर नक्कीच तुम्ही रात्री म्हणजे संध्याकाळी कधी आला तर तुम्ही नक्की सावकाशच गाडी चालवा. आम्ही इथे आता kashid बीच वरती पोहोचलो आहोत. इथे पण सेम आहे, आपण जसं नागाव बीच वरती पण पाहिलं, मा-, नागाव बीच वरती सुद्धा खूप स्वच्छता होती, इथे सुद्धा स्वच्छता आहे आणि खूप चांगलं मेंटेन केलं इकडच्या प्रशासनाने. आणि इथे बघायला गेल्यानंतर इथे खूप सारी मागे दुकानं आहेत जी, अ, मॅगी, चहा किंवा इतर काही फास्ट फूड खाण्याचे खूप दुकानं आहेत मागे. तुम्ही इथे बघू शकता आता दुपारचे सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत. पूर्ण बीचवरती खूप सारी लोक पर्यटक आलेले आहेत. आम्ही आता निघालो आहोत kashid बीच वरून, आता murud janjira ला जात आहोत. सो आम्ही आता रोड बाय जातोय. आम्ही आता आम्हाला kashid बीच वरती एअरटेलसाठी नेटवर्क नाही मिळालं. आता बघू आता पुढे, अं, आम्हाला कुठे, अं, नेटवर्क मिळत आहे, आम्ही तुम्हाला कनेक्ट होऊ.